नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
आज आपण मस्त असा कुरकुरीत भगरीचा डोसा बनवतोय. तर भगर ही उपवासालाच खाल्ली पाहिजेत असं काही नाही, कारण ग्लूटन फ्री असतं, त्यामध्ये अतिशय पोषक तत्व असतात, त्यामुळे आपण केव्हाही असा भगरीचा डोसा करू शकता. तर हा डोसा बनवण्यासाठी आपण यामध्ये दही घातलेलं नाही किंवा कुठलाही इनो किंवा सोडासुद्धा वापरला नाही. अतिशय सोप्या पद्धतीने हा डोसा आपण इथे केलेला आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे खूप सोपी आहे, चला सुरुवात करूया. तर भगरचा डोसा बनवण्यासाठी मी इथे एक कप अशी भगर घेतली आहे. या भगरला वरईसुद्धा म्हटलं जातं. तर एक कप इथे मी वरई किंवा भगर घेतली आणि त्यासोबत पाव कप साबुदाणा, दोन्ही सोबत मी रात्रभर असं पाण्यात भिजत घातलं होतं. तर आता रात्रभर हे छान असं भिजलंय. आता मी ह्या भगरचा डोसा नाश्त्यासाठी करते, त्यामुळे मी हे सकाळी करत आहे. तर आता यातलं थोडंसं वरचं पाणी मी काढून घेते. आवश्यकता वाटली तर आपण हेच पाणी वापरणार आहोत. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि भगर आणि साबुदाणा दोन्ही मिक्सरमध्ये घालून याची छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर चवीपुरतं मीठसुद्धा मी आता यामध्येच घालून घेतलं आहे आणि छान असं अगदी फाईन याला वाटून घेतलं आहे. तर बघा मस्त अशी स्मूथ याची पेस्ट तयार झाली. एका बाउलमध्ये मी आता याला काढून घेत आहे. तर आता चमच्याच्या साहाय्याने आपण बघूया. तर अशा पद्धतीचं आपल्याला डोसा बनवण्यासाठी बॅटर करणं आवश्यक आहे. तर आता यामध्ये वरतून पाणी घालण्याची गरज नाही, ही कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित आहे. तर आता आपण आता लगेच याचे डोसे तयार करायला घेऊ. तर यामध्ये आपण इनो किंवा सोडा काही घालणार नाही, दहीसुद्धा घालणार नाही, कारण आपण रात्रीला हे पाण्यात भिजत घातलं होतं, त्यामुळे दही घालण्याची आवश्यकता नाही. तर आता मी इथे नॉनस्टिकचा डोसा तवा घेतला आहे. तवा छान गरम झाला आहे आणि आता पळीच्या साहाय्याने मी दोन चमचे बॅटर यामध्ये घालून घेतलं आहे आणि असं हलक्या हाताने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला होईल तेवढा शक्य पातळ असा डोसा इथे तव्यावर बनवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा एकसारखा तव्यावर पसरून घ्यायचा आहे. तर आता इथे गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे, कारण आपल्याला कुरकुरीत डोसा बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम इथे मोठीच आवश्यक आहे. तर आता वरतून काहीच मिनिटात थोडंसं कोरडं झालं की आता ब्रशच्या साहाय्याने मी याला तेल लावून घेते. तेल लावल्यामुळे हा डोसा खूप छान टेस्टी होतो आणि छान असा कुरकुरीत आणि खमंग लागतो. तर आता तेल छान असं पसरून घेतलंय. तर आता आपण बघू शकता काहीच वेळात डोसाने छान असा तवा सोडलाय आणि एक साईड आपली आता इथे चांगल्या प्रकारे अशी भाजून झाली.
आता आपण याला उलटून घेऊ. मी इथे दोन्ही साईडला डोसा भाजून घेणार आहे. आपण हवं तर एकाच साईडने सुद्धा डोसा भाजू शकता, परंतु मला छान असा कुरकुरीत आणि खमंग इथे डोसा भाजून घ्यायचा आहे, तर मी दोन्ही साईड भाजून घेत आहे. तर बघा खूप छान असा भाजला गेला आहे, मस्त असा हलकासा सोनेरी रंग आला आहे आणि बघा मस्त असा पातळ आणि असा कुरकुरीत आपला डोसा इथे तयार झाला आहे. तर बघा जवळून दाखवते, खूप छान असा कुरकुरीत झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये याला काढून घेऊ. आता लगेच त्याच तव्यावर आपण दुसरा डोसा करून घेऊ. तर आता सुरुवातीला मिश्रण घालताना साईडला घालायचं आणि मग सर्वात शेवटी मध्ये मिश्रण ओतायचं. म्हणजे तवा हा जास्त गरम असतो मधल्या भागामध्ये, म्हणून कडेकडेनं पहिले फिरवायचं आणि मग नंतर मध्ये सेंटरला मिश्रण टाकून घ्यायचं. तर आता अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा करून घ्यायचा आहे. आणि एक ते दोन मिनिटात लगेच वरतून पूर्ण मिश्रण कोरडं झालं की तेल लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आता तेलसुद्धा लावून झालं आहे आणि गॅसची फ्लेम इथे आपल्याला मोठीच ठेवायची, म्हणजे छान असा आपला डोसा कुरकुरीत होतो आणि सोनेरी रंगावर भाजला जातो. तर आता लगेच बघा कडा सोडल्यात आणि आता आपण परत ही साईड पलटून घेऊ. आपण हवं तर या साईडला रोल करून घेऊ शकता, परंतु मी दोन्ही बाजूनी छान खमंग भाजणार आहे. तर बघा रंगसुद्धा मस्त आलाय आणि छान असं भाजल्या गेलंय. तर आता परत वरच्या साईडनं सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेते. दोन्ही साईडला तेल लावलं की छान असा कुरकुरीत आणि मस्त खमंग असा डोसा आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने हा भगरचा डोसा आपण नाश्त्याला किंवा उपवासाला सुद्धा खाऊ शकता. हे भगर हे ग्लुटन फ्री असतं, त्यामुळे वेट लॉससाठी सुद्धा खाणं खूप चांगलं असतं. आणि बघा आपला दुसरा डोसासुद्धा इथे तयार झाला आहे. तर बघा परत जवळून दाखवते, मस्त असा कुरकुरीत सोनेरी रंगावर जाळीदार असा आपला डोसा तयार झाला आहे. तर कुठल्याही उपवासाच्या चटणीसोबत किंवा आपण उपवासाला जर खात नसाल तर आपल्या आवडीच्या चटणीसोबत आपण हा डोसा एन्जॉय करू शकता. तर मी इथे उपवासाच्या चटणीसोबत हा डोसा तयार केला आहे. तर बघा किती सुंदर आणि मस्त असा आपला डोसा जाळीदार असा तयार झाला आहे. तर आपण सुद्धा या पद्धतीने असा डोसा नक्की करून बघा, करायला अतिशय सोपा आहे. शेंगदाण्याची चटणी किंवा हिरवी चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत हा डोसा खूप छान लागतो. तर यामध्ये बटाट्याची चटणी घालून आपण मसाला डोसासुद्धा करू शकता. तर लहान मुलांच्या टिफिनमध्ये अशा पद्धतीने आपण डोसा जर करून दिला तर हा बराच वेळ छान असा कुरकुरीत राहतो. आणि शिवाय यामध्ये आपण सोडा इनो काहीच घातलं नाही, त्यामुळे अतिशय हेल्दी असा आपला डोसा तयार होतो. तर अतिशय हेल्दी आणि सोपी रेसिपी आहे. तर उपवासालाच नव्हे आपण इतर वेळी नाश्त्याला केव्हाही अशा पद्धतीने झटपट डोसा तयार करून खाऊ शकता. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.